तो तो चिडतो, मी एवढ्यासाठी चिडतो, या महाराष्ट्रामधल्या शहरांमध्ये आज किती लोक येत आहेत, कुठून येत आहेत, काय करतायत, कुठे राहतायत, कशाचा कशाला थांगपत्ता नाही. किती गुन्हेगार या राज्यांमध्ये येत आहेत आणि एवढं सगळा लोंढा म्हणजे जवळपास आज या क्षणाला महाराष्ट्रामध्ये पर बाहेरच्या राज्यांमधनं रोज अठ्ठेचाळीस ट्रेन्स येतात. अठ्ठेचाळीस ट्रेन्स ज्या महाराष्ट्रात इतरत्र सगळीकडे पसरतात, येताना भरून येत आहेत, जाताना रिकाम्या जात आहेत. ही कोण माणसं येत आहेत, कुठून येत आहेत, ही माणसं काय करतायत, ही कुठे राहत आहेत, ह्यांना काम कोण देत आहे, यातले गुन्हेगार किती आहेत, काय आहेत, ह्याचा कशाचा कशाला पत्ता नसताना फक्त या आमच्या लोकांमुळे, पोलीस अधिकाऱ्यांमुळे आज अजूनही शांतता आणि सुव्यवस्था आहे. म्हणून ही माणसं खूप मोठी आणि महत्त्वाची. आपल्याकडे एखादी अचानक एखादी गोष्ट घडल्यानंतर पोलिसांना शिव्या द्यायला खूप सोपं असतं, परंतु ते कशातनं जात असतात. आमचा साधा एखादा कॉन्स्टेबल ज्यावेळेला असतो तो दिवस रात्र ज्यावेळेला तो दांडुका घेऊन उभा असतो, आम्ही काय त्याची चेष्टा करतो, हा काय नुसतं दांडुका घेऊन उभा आहे. अहो पण तो उभा आहे, एकदा उभे राहून दाखवा ना तसं. त्यांना सण नाहीत, बायका मुलं नाहीत, काही नाही, आम्ही फक्त बोलणार हां ह्यांना पैसे खायला पाहिजेत. मग पैसे खायचं काय फक्त एकटा हवालदार खातो काय? म्हटलं तर अख्खा देश खातो. मग शिव्या त्यांना का नाही देत, कॉन्स्टेबलला का? पण तो जेवढी मेहनत करतो, तो जेवढा पहारा देतो, हा पहारा देणं ही काही सोपी साधी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून हे खातं, हे पोलीस खातं हे काही साधं सोपं नाही आहे. आणि या पोलीस खात्यामध्ये आज विवेक फणसाळकरांसारखा एक आमचा एक मित्र, तुमच्या शाळेचा एक माजी विद्यार्थी आज एका प्रमुख पदावरती बसलेला आहे आणि त्या प्रमुख पदावरती बसल्यानंतर त्यांचा आज त्यांच्या शाळेतर्फे सत्कार होतोय. मला असं वाटतं की ही एका पोलिसाला, पोलीस अधिकाऱ्याला, आणि त्यांनी जसं मगाशी सांगितलं की मी हे माझा आज मिळालेला पुरस्कार हा मी माझ्या पोलीस खात्याला अर्पण करतोय, मला असं वाटतं त्या पोलीस खात्याला आपण भरभरून शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि आज विवेक फणसाळकर यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या पाहिजेत, त्यांच्या भविष्यातल्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. मी आपणा सर्वांतर्फे विवेक फणसाळकर यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.